पंतप्रधानांच्या हस्ते दुपारी साडेतीन वाजता नव्या विमानतळाचं उद्घाटन होणार आहे. प्रशासनाची तयारी अंतिम टप्प्यात आली. काय आत्ताची तिथली परिस्थिती आहे, कशी तयारी सुरू आहे, सांगतात आमचे प्रतिनिधी विकास मिरगणे.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते आज होते. दुपारी दोन वाजता पंतप्रधान Narendra Modi यांचं आगमन जे आहे ते नवी मुंबई शहरामध्ये होणार आहे. आपण पाहू शकता सभेची तयारी जे मोठ्या प्रमाणात सुरू करण्यात आली आहे. प्रशासनाच्या दृष्टीने हे व्यासपीठ आहे, इथेच पंतप्रधान Narendra Modi जे आज संबोधित करणार आहेत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन आज जरी होत असलं तरी प्रत्यक्षात डिसेंबर महिन्यामध्ये विमानसेवा जी सुरू होणार आहे, देश पातळीवर आंतरराष्ट्रीय आणि कार्गो सेवा डिसेंबरमध्ये सुरू होणार आहे आणि पंतप्रधान Narendra Modi यांचं आगमन जे आहे दुपारी दोन वाजता होणार आहे आणि दोन तास जे आहे पंतप्रधान Narendra Modi नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची पाहणी करणार आहेत. पहिलं विमानतळ असेल की ज्यांनी वॉटर टॅक्सीनी सुद्धा जोडलं जाणार. अंतर्गत सर्व टर्मिनस एकमेकांना जोडले जाणार असून प्रवाशांच्या सोयीसाठी एकात्मक प्रणाली तयार केली जाणार आहे. त्यामुळे पर्यावरण पूरक असं जे आहे हरित ऊर्जेचा वापर करून जलसंधारण विशेष भर देण्यात आलेला आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नाव काय असणार यावर भूमिपुत्र जे आहे आक्रमक सुद्धा झालेले दिसून येत आहे. कॅमेरामन विक्रांतसह विकास मिरगण, Saam TV, Navi Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.